नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 नोव्हेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेले 680 क्विंटल तूरला जास्तीत जास्त दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6605 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 1020 क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 6800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जाते लोकल लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 672 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6940 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6550 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले 169 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6375 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट येथे अवकालेले 1396 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले 57 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6450 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे माजलगाव बीड येथे अवकालेले 42 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती गेवराई बीड येथे अवकालेले 36 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5325 रुपये क्विंटल.